कमी आहे. तर आजच्या या गुणवंतांचा गुणगौरव समारंभानिमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत. पहिल्यांदा यश क्लासेसमार्फत ज्या ज्या मुलांनी यश संपादन केलं आणि जे थोडक्या गुणामध्ये हरवले पण ते विजयी झाले हरवूनही, अशाही मुलांचं सर्वांचं टाळ्यांच्या गजरात आपण पुन्हा एकदा काय करूया, अभिनंदन करूया. साधारण केंद्र शाळेमध्ये आठ नऊ वर्षे काम केले आणि महागोड केंद्र शाळेमध्ये सात वर्षे काम केले आहे. माझ्यासोबत दिवटे सर आहेत की जास्त या रोल मॅडम जे म्हणतात ते लांब मुलांना जायची गरज नाही की दिवटे सरांची दोन्ही मुलं एम बी बी एसला आहेत आणि माझी दोन्ही मुलंही चांगल्या पद्धतीनं शिष्यवृत्तीला आणि सगळ्या ह्याच्यामध्ये प्रा यश प्राप्त करून आता चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये दुसऱ्याचे उदाहरण सांगण्यापेक्षा स्वतःच्या अनुभवातून उदाहरण सांगलेली बरी. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला तर काही गोष्टी मी केलेल्या काही माझे अनुभव सांगतो बघा. गेल्या वर्षी केंद्र शाळेमध्ये बावीस मुलं, तीसपैकी जवळजवळ बावीस मुलं त्या गुणवत्ता यादीत समजली आणि तीच मुलं उत्तर विद्यालयात आणि काही पारितोषिकाला गेली. तीच मुलं N M M S B धारक झाली आणि शिष्यवृत्ती धारक झाली. याचं तात्पर्य असं मी थोडक्यात अनुभव सांगतो बघा की अभ्यास करत असताना की स्वयं अध्ययन महत्त्वाचं आहे, सेल्फ लर्निंग महत्त्वाचं आहे. स्वतःच्या स्वतःच्या गतीनं अभ्यास समजपूर्वक वाचन करायचं, अर्थपूर्ण वाचन जर केलं तर तुम्हाला यश मिळायला हरकत नाही. सरांनी यश क्लासेसमध्ये जे शिकवलं आहे त्या शिकवल्याच्या माध्यमातून आपण घरामध्ये चांगला स्टडी जर केला, पण मी माझ्या मुलांना सांगायचं मनातल्या मनात अभ्यास कधी करायचा, मनातल्या मनात वाचनच करायचं नाही का? मनातल्या मनात वाचन करता करत असताना काही शेतकरी कुटुंबातली काही मुलं असतील त्यांना लक्षात येतं, कोणा कोणाला म्हशीला पाणी पाजायचं असते, कोणाला शेताकडे जायचं असते, आईने काय सांगितलं असते, सरांनी काय म्हटलं असते, ते डोक्यात विचारचक्र होता येतात आणि विचारचक्र येऊ नये म्हणून चांगला अभ्यास करण्यासाठी मोठ्यानं वाचन करायचं. घरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सरांनी जे काही शिकवलं आहे ते मोठ्यानं वाचन करायचं. मोठ्यानं का वाचन करायचं आहे? आपण वाचताना आपलं अंतर्मन ते ऐकत असते. आपल्या मनाची दोन, आपल्या शरीराचे दोन मन आहेत, अंतर्मन आणि बहिर्मन. बहिर्मनाला वाटतंय काही मुलं काय करतात, अभ्यास करतात, पण अभ्यास काही काय करतात, सरांनी सांगितलं म्हणून अभ्यास करायचं पण नाटक करतात. पण मोठ्यानं वाचन केलं की अंतर्मनामध्ये ते ठसतंय.
अंतर्मनामध्ये ठसतंय आणि केलेला अभ्यास चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो. आणि परीक्षेला गेल्यानंतर सुद्धा आपण मोठ्यानं वाचलेलं असेल तर आपल्या अंतर्मनामध्ये जे सेव्ह झालेलं असतंय ते सेव्ह झालेलं तुम्हाला आठवतं. आपल्या मेमरीची, आपल्या मोबाईलची कप कपॅसिटी साधारण हजार टी बी किंवा पाचशे टी बी किंवा दोनशे टी बी असेल किंवा अठ्ठावीस जी बी असेल, पण आपल्या मेमरीची कपॅसिटी सत्तर हजार जी बी कपॅसिटी आहे. किती? सत्तर हजार जी बी कपॅसिटी आहे. त्यामुळं लहानपणी एखादी गोष्ट केलेली मोठेपणी सुद्धा आपल्याला आठवते, मोठेपणी सुद्धा आपल्याला आठवते. का? की आपला मेंदूची कपॅसिटी ही सत्तर हजार जी बी कपॅसिटी आहे. म्हणून घरामध्ये गेल्यानंतर सरांनी चांगला अभ्यास घेतल्यानंतर घरामध्ये जे अभ्यासक्रम शिकवला आहे त्या अभ्यासक्रमाचं मोठ्या गतीनं, मोठ्यानं, समजपूर्वक, अर्थपूर्ण, मिनिंगफुल रिडिंग व्हायला पाहिजे, वाचन अर्थपूर्ण व्हायला पाहिजे. जो विद्यार्थी स्वयं अध्ययनानं चांगल्या पद्धतीनं वाचन करतो तो बोर्डामध्ये यश स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होतो. तर आमचे स्टाफ मेंबर बामणे सर होते, त्यांचा मुलगा यू पी एस सीमध्ये दोन वेळा चांगल्या पद्धतीनं का झाला पास, त्यानं सुद्धा वाचण्यात त्याला विचारलं कसं तुझा नंबर येतोय, तरी घरात शाळेत क्लासमध्ये शिकवलेलं असेल, वर्गामध्ये शिकवलेलं असेल, मी घरी गेल्यावर मोठ्यानं वाचतोय. मोठ्यानं वाचल्यानंतर लक्षात आणि एकदा घ्या, मोठ्यानं वाचल्यानंतर आपण जे वाचतोय ते अंतर्मनात ठसतंय आणि समजपूर्वक वाचन केलेलं असतं, त्यामुळं जास्त आपल्याला परीक्षेत उत्तर लिहिताना लई डोक्याला टेन्शन येत नाही. म्हणून मोठ्यानं वाचायचं. दुसरा विषय असा लक्षात घ्या, पहिल्यांदा पालकांनी आणि मुलांनी सुद्धा आपण परीक्षेत यश संपादन करायचं आहे ना, तर आपण काय करायला पाहिजे, मोबाईलपासून आणि टी व्हीपासून दूर राहायला पाहिजे. थोडक्यात टी व्ही ह्या शब्दाचा अर्थ जर तुम्ही आपल्या ह्या अभ्यासाच्या दृष्टीने केला तर टी व्हीमधून बातम्या बघू शकता तुम्ही, त्याचा चांगला सदुपयोग करू शकता. पण टी व्ही या शब्दामध्ये जर त्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून त्याचा अर्थ बघितला, टी म्हणजे ताबडतोब, व्ही म्हणजे वाटोळ. आपल्या जीवनामध्ये जे करिअर करायचं आहे त्या करिअरच्या दृष्टिकोनातून आपलं वाटोळं व्हायचं असेल तर मित्रांनो मैत्रिणींनो टी व्हीपासून दूर राहा. लक्षात आलं? दुसरा विषय आहे मोबाईल. पर आता सगळा जे डिजिटल जमाना आलेला आहे, मोबाईलचा वापर आप-, एक अर्धा तास करा. का किती माहिती पाहिजे, कारण का त्या मोबाईलमध्ये इतकं म्हणजे पूर्वी आम्हाला कसं व्हायचं, एखादा समजा प्रश्न नाही आला तर सरांच्या जवळ कसं जायचं, सरांची भीती वाटायची आणि काय वाटायचे, सरांना कसं विचारतो काय की सर मला मारते काय की, अशी भीती असायची. आता तसं नाही मित्रांनो, आता मोबाईलमध्ये इतकं मॉडर्न जग पुढे गेलंय. तुम्हाला समजा शाळेत शिकवलेला एखादा घटक नाही समजला नाही समजला तर मोबाईलमध्ये चॅट जी पी टी नावाचे एक ॲप आहे, ते ए I A I, त्यात तुम्ही एखादी माहिती टाका, एखादा प्रश्न टाका, तुम्हाला लगेच उत्तर मिळतंय. म्हणजे तुम्हाला पुस्तक शोधायला लागत नाहीत, इतकं तुमच्याजवळ ज्ञान आहे, ते शोधा. त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा अभ्यास या शब्दाचा अर्थ समजून घ्या. अ म्हणजे अवघड वाटतंय, अवघड वाटतंय म्हणून भ्या वाटतंय. अ अभ्यास, भ्या म्हणजे अवघड आहे म्हणून काय वाटतंय, मनामध्ये भीती वाटते, भ्या वाटतंय. आणि भ्या वाटतंय म्हणून स म्हणजे आपण सतत सराव केला तर, सतत सराव केला तर आपल्याला काय होतंय, यश मिळतं. लक्षात घ्या, अभ्यास केल्यानंतर सर काय सांगतात की हा घरी गेल्यानंतर ह्या पाठावरचा स्वाध्याय सोडवा. मग स्वाध्याय सोडवायला सोडवायचा मुलं काय करतात बघा, आपली बुद्धीच वापरायची नाही, आपल्या मनानं उत्तर लिहायची क्षमताच आपली नष्ट झाली. आपण काय करायचं, पॉकेट बुक बाजारात मिळतात, मोबाईल हा, मोबाईलमध्ये यूट्यूब काढायचे, सरांनी सांगितलं हे उत्तर लिहिलं असेल ते स्वाध्याय टाकायचं त्या यूट्यूबवर आणि सगळा उत्तरून काढायचं, म्हणजे कॉपीराईट, बरोबर. ह्या कॉपीराईट मुळे मित्रांनो तुमच्या मनामध्ये जो त्या अभ्यासाचा कन्सेप्ट शिरायला पाहिजे तो अजिबात शिरत नाही. आणि त्यामुळं कॉपीराईट जी आहे ते तुम्ही बाजूला काढा. स्वाध्याय ह्या शब्दाचा अर्थ घ्या. स्व म्हणजे स्वप्रयत्नाने, स्वयं अध्ययन करून, ध्या म्हणजे ध्यास घेऊन, आणि ये म्हणजे यश मिळवण्यासाठी. म्हणून क्लासेचं नाव आहे यश. क्लासेचं नाव काय? यश. आणि स्वाध्याय सरांनी सांगितलं लक्षात ठेवायची तुम्ही स्वप्रयत्नाने ध्यास घेऊन जर तुम्ही प्रयत्न केला, मोठ्यानं वाचन करून, अर्थपूर्ण वाचन करून जर तुम्ही काय केला, जर अभ्यास केला आणि स्वाध्याय सोडविला तर ह्या यश क्लासेसचे जसं नाव यश आहे, तुम्ही यशाच्या शिखरावर जाणार, ह्या शंभर टक्के माझी खात्री आहे. लक्षात आलं काय? तर काही गोष्टी कशा आहेत, बारकाई नाही अभ्यास करा तुम्ही त्या गोष्टीचा. तुमच्या नावामध्ये सुद्धा तुम्ही मला सांगितलं प्रत्येकाला माझं सर नाव सांगा आणि माझ्या नावात काय सांगा, तर नावामध्ये तुमच्या आईवडिलांनी जे नाव तुमच्या जे पाचवी बाबा ज्यावेळी ठेवलं, बारशामध्ये नाव ठेवलं, ते सगळ्यांना मिळून ठेवलेलं आहे. त्या त्या नावामुळं तुम्हाला काय झालं, जगात ओळख तयार झाली आणि त्या नावामध्ये तुमचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे. लक्षात आलं काय? तर अतिशय जाणीवपूर्वक तर प्रत्येक गोष्टीचा तुम्ही अभ्यास केला. आई, आई ह्या शब्दाचा अर्थ आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. म्हणून साधारण ठेच लागली की आई का आपण म्हणतोय का, की आईला स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून आपण काय करतो बघा, स्वामींना सुद्धा कसं बघा, देवाला सुद्धा आई आई दे आई देवानं आई निर्माण काय केली की देवाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे आई, आई म्हणजेच देव. म्हणून जर नम्रता हा ज्ञानाचा आरंभ आहे, म्हणून नम्रपणानं विनम्रपणानं तुम्ही दररोज सकाळी उठल्या उठल्या देवाच्या पाया पडायला राहू देत, पण आपल्या आई वडिलांच्या पाया पडून नम्र होऊन जर आला तर तुमच्या मनातली पॉझिटिव्हिटी, मनातली सकारात्मकता वाढते आणि तुम्हाला काय होतं, यश मिळतं. म्हणून कधीही आपण काय करायचं, उठल्या उठल्या आईवडिलांच्या पाया पडायचे, शाळेला येताना आईवडिलांच्या पाया पडायचे. दररोज हा नियम ठेवा, तुम्हाला यश हा शंभर टक्के मिळणार असा अनुभव आहे. मिळणार म्हणजे मिळणार. पहिल्यांदा आईवडिलांच्या पाया जो पडतोय त्याच्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी काय आपल्या मनात तुम्ही दररोज म्हणा म्हणा मनाला, माझ्या मनामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे, मी जिद्दी आहे, मी हुशार आहे, मी यश मिळवणारच, असं तुम्ही ठामपणाने दररोज पाच वाक्य म्हणा मनाला म्हणायचे आणि झोपायचं. दररोज उठल्या उठल्या पाच वाक्य म्हणायची, मी जिद्दी आहे, मी कष्टाळू आहे, मी बुद्धिमान आहे, मी हुशार आहे, मी यश मिळवणारच. असं दररोज पाच वाक्य तुम्ही म्हणून जर झोपला तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार. आणि तुमचं मन जर आशावादी दृष्टिकोन आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला तर तुम्ही आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळणार. हो, मला कुठलं हां हे काय गणित अवघड आहे, मला काय येत नाही.
तास व्हाय नाही. झाला का तास?
जर असं जर निगेटिव्ह म्हणत असला तर अतिशय म्हणजे काय तुमचं निगेटिव्ह मन तयार झाले की तुम्हाला काय येणार नाही.
आता जाणार घरला? घरला?
साधा विषय आहे, आपले मराठीमध्ये बावन्न अक्षर आहेत आणि इंग्रजीमध्ये सव्वीस अक्षर आहेत. बघा, मराठीमध्ये बावन्न अक्षर आहेत, पण बावन्न अक्षर आहेत पण मराठी जगातल्या एकाही व्यक्तीला मराठी शिकणं इतकं सोपं नाही. ती अवघड आपली मातृभाषा आहे म्हणून आम्हाला जमती. पण अमेरिकेच्या किंवा इंग्लंडच्या मुलग्याला सांगितलं मराठी भाषा शिक, अजिबात त्यांना जमत नाही. पण मराठी भाषा इतकी अवघड आपल्याला अवगत असल्यामुळं आपण जर त्या अमेरिकेत किंवा इंग्लंडमध्ये गेलो तर आपल्याला इंग्रजी भाषा पटकन येते. का? बावन्न अक्षर असणारी आपली भाषा अवघड भाषा आपल्याला येते, त्यावर सव्वीस अक्षराची काय अवघड नाही. साधं म्हणून जगानं भाषा स्वीकारली. इंग्रजी भाषा ही इंग्रजी भाषा ही जगानं स्वीकारल्या. का जगानं स्वीकारल्या? की सव्वीस अक्षरामध्ये सगळं जग आहे, सव्वीस अक्षरामध्ये जग आहे. साधा विचार करा, आपण बघा ब्याण्णव ब्याण्णव म्हणताना कसा म्हणतोय, दोन आधी म्हणतोय आणि मग नव्वद म्हणतोय, एकवीस आधी एक म्हणतोय नंतर वीस म्हणतोय. इंग्रजीमध्ये कसं बघा, सरळ भाषा आहे बघा, ट्वेंटी ट्वेंटी वन, आधी वीस आणि मग एकवीस. कुठलं भाषा काय बसलं बा. काही गोष्टी अशा आहेत, सव्वाशे भाषा आहेत.
लक्षात आलं का? आणि मराठीचे आपण शंभरपर्यंत अंक पहिली दुसऱ्या मुलांना लवकर पाठ होत नाहीत का, की ते लिहित लिहिताना सुद्धा त्या जोडाक्षर आहेत, लिहिताना सुद्धा त्या जोडाक्षर आहेत, त्यामुळे सहजासहजी लवकर पाठांतर होत नाही. पण इंग्रजी लगेच पाठ होते का? सव्वीस अक्षरात ती भाषा आहे आणि सव्वीस आहे. बत्तीस बत्तीस आपण काय म्हणतो, बत्तीस अधिक दोन म्हणतोय आणि बत्तीस म्हणतोय, दोन अधिक तीस म्हणतोय. पण इंग्रजीत थर्टी टू अधिक तीस मग दोन, बरोबर आहे का नाही? इतकं म्हणजे मला इंग्रजी भाषा सोपी आहे. त्यामुळे इंग्रजीचा इंग्रजी भाषेला ज्यांना भीती वाटते ती न्यूटगटाची बाजूला काढा, इंग्रजीसारखी भाषा सोपी नाही. म्हणून तुमचा इंग्रजी विषय चांगला पाहिजे. इंग्रजी विषय चांगला असला की सायन्स विषय चांगला होतोय आणि गणितही त्या पाठोपाठ चांगलं होतंय. आणि गणित हे मातृभाषेतूनच चांगलं शिकलं आहे की इंग्रजीत मग आपोआप कळतं. मातृभाषेतून एखादं गणित जर तुम्हाला समजावून सांगितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने समजतं आणि त्याचं मग ट्रान्सलेशन इंग्रजी करायचं, पण सोपं आहे ते. पण तुम्ही काय करा, दुसरा एक माझा महत्त्वाचा असा सल्ला आहे की एखादा शिक्षक ज्यावेळी पाठ शिकवताना कसं शिकवतोय की तो आधी त्या पाठ सरांना मुलांना काय शिकवायचं आहे उद्या त्या पद्धतीने त्या पाठाचे सगळे नोट्स वाचतो. तो पाठ तो पाठ काय करतो, बारकाईनं बारकाईनं त्याच्या खाचाखोचे वाचतो, डीप स्टडी करतो आणि मग विद्यार्थ्यासमोर जातो. ज्यावेळी दुसऱ्याला समजावून सांगायचं असतं त्यावेळी सर काय करतात, चांगल्या पद्धतीने स्टडी केल्याशिवाय वर्गात जात नाही. म्हणून तुम्ही एखादा कन्सेप्ट समजला चांगला, प्रश्न कळाला, सगळं कळालं तर आपल्या जोडीदार मित्राला, आपल्या जोडीदार मैत्रिणीला ते घटक समजावून सांगायचा प्रयत्न करा, डिस्कस करा, चर्चा करा, त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये अधिक भर पडेल. लक्षात आलं तुमच्या? तर जाणीवपूर्वक तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही यश हे मिळवणारच. इथे काय माझे विद्यार्थी आहेत, त्यांना अनुभव आहे माझा. तर अतिशय जाणीवपूर्वक तुम्ही जर अभ्यास केला तर काही गोष्टी, एक छोटा आपण अनुभव घेऊया. जीवनामध्ये बघण्याचा, अभ्यासाचा बघण्याचा दृष्टिकोन दृष्टिकोन कसा महत्त्वाचा आहे. फक्त ह्या लाईननं जेवढ्या एक दोन मिनिटं उभं राहायचं आहे, फक्त मी प्रत्यक्ष अनुभव देणार कसा पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये रुजतो, आपल्या अंतर्मनामध्ये. आणि जर आप जर आपण अंतर्मनामध्ये निगेटिव्ह विचार पेरले तर निगेटिव्हच होते. फक्त ह्या लाईनच उभं राहायचं आणि एक दोन मिनिटाचा प्रयोग आहे. थोडक्यात तुमचं पॉझिटिव्ह मन कसं तयार होतंय ते बघायचं आपल्याला. तर ही लाईन फक्त उठून उभं राहायचं आहे आणि अनुभव लगेच सांगायचा. ही लाईन जेवढी उभं राहायचं थांबा, ही लाईन जेवढं उठा लवकर, ही लाईन उठा, हां हीच लाईन, एकच लाईन, फक्त अनुभव घ्यायचा आहे.
उभा राहा बाळा,
हात समोर घ्या, हां माझ्या पाठोपाठ पाच वाक्य म्हणायचे, हां पाच वाक्य म्हणायचे. हात उजवा समोर, उजवा समोर, उजवा समोर घ्यायचा.
मोठ्यानं म्हणायचे, मोठ्यानं.
हां हा माझा उजवा हात म्हणा मोठ्या
हा माझा उजवा हात.
हाताकडे लक्ष द्या. हा माझा उजवा हात,
हा माझा उजवा हात.
हा माझा उजवा हात
हा माझा उजवा हात
जड होत आहे.
जड होत आहे.
हा माझा उजवा हात हळूहळू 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 जड होत आहे.
हा माझा उजवा हात
हा माझा उजवा हात
जड होत आहे. हा माझा उजवा हात जड होत आहे.
जड होत आहे.
हा माझा उजवा हात जड होत आहे.
हा माझा उजवा हात जड होत आहे.
खरोखरच जड होत आहे.
जड होत आहे.
खरोखरच जड होत आहे.
खरोखरच जड होत आहे.
खरंच जड होत आहे. खरंच जड होत आहे. हा माझा उजवा हात
हा माझा उजवा हात जड होत आहे.
जड होत आहे. जड होत आहे.
जड होत आहे.
जड होत आहे. जड होत आहे. जड होत आहे.
जड होत आहे.
आता मी सूचना देतो तुम्हाला काय. हा माझा उजवा हात
हा माझा उजवा हात
हळूहळू खाली घेत आहे.
खाली घेत आहे.
खाली घेत आहे.
खाली घेत आहे.
खाली घेत आहे. खाली घेत आहे. आता हलका होत आहे.
हलका होत आहे.
आता हलका होत आहे. आता खांद्याच्या खाली घ्या.
हलका होत आहे.
हा बसा काय. आता मी काय बघा सूचना अंतर्मनाला सूचना दिल्या. काय सूचना दिल्या की मी जवळ सात आठ वेळा म्हटलं हा माझा हात उजवा हात जड होत आहे. तर मला सांगा पुन्हा कोणाला जड होण्याची भावना जर निर्माण झाली? हात वर करा. जड झाला का नाही? सगळ्याचा झाला झाला का जड? सगळ्यांना झाला जड? बघा, ज्या म्हणण्याचं तात्पर्य असं बघा, खरोखर होतंय. आणि का बघा मी अंतर्मन सूचना दिल्या की माझा हात जड होत आहे, जड होत आहे आणि खरोखर जड झाला. आणि मग सांगितलं माझा नंतर हलका होतोय, मग हलका झाला. सांगण्याचा भाव काय पॉझिटिव्ह आता म्हणायचं. मी रोज पाच पाच होते काय म्हणायचं सांगायचं मनाला की मी हुशार आहे, मी बुद्धिमान आहे, मी प्रचंड आत्मविश्वास आहे, माझ्या मनात जिद्द आहे आणि मी यश मिळणारच, मी जिंकणारच. असे एक पाच वाक्य दररोज तुम्ही म्हणत बसला तर अंतर्मनात ते टसतंय, अंतर्मनात ते टसतंय आणि आपलं मन पॉझिटिव्ह होतंय, पॉझिटिव्ह होतंय, सकारात्मक होतंय आणि आपल्याला यशा यश आपल्याला लगेच मिळतंय. लक्षात आलं? बऱ्याच वेळा पुन्हा काही संधी आली तर आणि प्रयोग करूया. बरेच बरेच प्रयोग माझ्याकडे आहेत, पण जास्त आता वेळ नाही आपल्याला. तर मला इथं सरांनी बोलण्याची संधी दिली. या दिवटे सरांच्या सोबत मला वाटतं सतरा वर्ष मी होतो. की प्रायमरीचा आमची मुलं त्यांच्याकडे जायची आणि ती बी नंबरात यायची. इथं बी प्रायमरीला आमच्याकडे मुलं असायची, ती पुढे जायची, ती बी नंबरात यायची. म्हणजे काही प्रायमरीला जे आम्ही प्रयोग केले ते पुढे यशस्वी झाले, असा अनुभवाचे बोल आहेत. तर इथं मला बोलण्याची संधी दिली आणि थोडक्यात तुमच्याशी माझं जे मी संवाद साधला आणि तुम्ही मला थोडक्यात ऐकून घेतलं. मी काय मोठा वक्ता नव्हे. जाता जाता एक गोष्ट असं सांगतो की आम्हाला एक डी एडला शिक्षक होते.
ते काय करायचे, चांगलं कने काय करायचे, बडबडायचे, चांगले शिकवायचे नाही. म्हणजे कसं हुशार भरपूर पण शिकविताना अडखळायचे. आणि मग आम्ही ज्यावेळी पाठ घ्यायला जाणार प्रात्यक्षिक, त्यावेळी ते पाठीमागे बसणार, सर कसं शिकवितात बघायला अध्यापक, मग कसं शिकवितात बघायला, मग काय करायचे, मग आमच्या चुका काढायच्या, भरपूर चुका काढायच्या. मग आम्ही एक दिवस त्या सरांना विचारलं, सर तुम्हाला चांगलं शिकवायचं नाही, अडखळत शिकविता आणि तुम्ही आमच्या चुका एवढ्या कशा काढता हा? मग ते सरांनी उत्तर दिलं बघा ऐका, सर काय म्हणाले, हे बघा मला लाडू करता येत नाही, मला चकली करता येत नाही, मला काय कुठलाच पदार्थ करता येत नाही, पण चव कळते ना, चव कळते ना, लक्षात आलं. तसं मी मोठा वक्ता नव्हे, पण माझ्याकडे जे अनुभवाचे बोल आहेत ते तुम्ही चवीनं समजून घेतला असाल तर चांगलं. नाही सांग ह्यात काय गैर असं नाही, पण माझ्या मनात तुम्ही सहन केला आणि ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द.